नमस्कार. काल रात्री मी आणि तुळजापूरचे सन्माननीय आमदार राणा जगजितसिंग पाटीलजी आम्ही दोघांनी काल माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांची भेट घेतली. आमच्यासोबत माननीय बच्चूभाऊ कडूही होते, पण ते बाजूला होते. आणि आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाला विनंती केली की मराठा समाजाचे आमचे नेते माननीय मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खराब चाललेली आहे आणि या निमित्तानं त्यांच्या तब्येतीची काळजी संबंध महाराष्ट्रातील मराठी जनांना आहे, तर यासाठी आपण तात्काळ यामध्ये हस्तक्षेप करावा आणि त्यांची जी मागणी आहे किंवा आमच्या समाजाची जी मागणी आहे सगळे सोयऱ्याच्या विषयामध्ये, यावर तात्काळ आपण निर्णय करावा आणि आपण तात्काळ आपल्या मंत्र्यांना पाठवावं अशी विनंती आम्ही केली आहे. कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला मला, पाटील साहेबांना आणि शंभूराज देसाईंना पण त्यांनी फोन करून सांगितलं की आपण स्वतः जावं. मलाही जायला माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना केली होती, आदेश दिला होता, पण सोयाबीन परिषदेचा एक विषय आहे, तो इंदोरला आहे, त्यामुळे मी स्वतः इंदोरला चाललो आहे आणि राणा जगजितसिंग पाटील आणि माननीय शंभूराज देसाई आणि बाकी काही जण सन्माननीय नेतेगण आज माननीय जरांगे पाटलांना भेटायला चाललेत. मला खात्री आहे की जरांगे पाटीलसुद्धा त्यांची गरज समाजाला आहे, त्यामुळे त्यांनी तब्येतीची काळजी करावी आणि मुख्यमंत्री महोदयाच्या वतीनं आज विनंती चालली आहे की त्यांनी आपलं जे उपोषण आहे ते मागं घ्यावं. लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदय यात निर्णय करतील. दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय एकमेकाच्या संपर्कात आहेत. आम्हीही आमदार सगळे जरांगे पाटलांच्या तब्येतीच्या चिंतेत आहोत. समाजाची जी मागणी आहे, मागणी रास्त आहे आणि या समाजाच्या मागणीच्या पाठीमागे आम्ही सगळेजणच आहोत. त्यामुळे लवकरच यात सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा आम्हाला या निमित्तानं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.